श्री स्वामी समर्थ. नवरात्रासाठी अखंड दिवा, धनलक्ष्मी कुंचन सेवा हवी असेल, कारण ज्या दिवशी घट बसतात तोपर्यंत कुरिअर मिळण्यासाठी बऱ्याच ताईंनी आधीच आमच्याकडे दहा पंधरा दिवस ऑर्डर केलेली आहे, पण घटस्थापने दिवशीच हवंय आणि ऑनलाईन आता बघा कुरिअरला पाच सहा दिवस वेळ लागतोच. तर बघा तुम्ही आमच्या शॉपला स्वामी मूर्ती आर्ट, अखंड दिवा, धनलक्ष्मी कुंचन, तर बघा हे सगळे धनलक्ष्मी कुंचनचे सगळे ऑर्डरचे ताईंचे आहेत, मोती शंख, वाजणारा शंख. तर तुम्ही प्रत्यक्षात आमच्या चिंचवडच्या शॉपला व्हिजिट द्या आणि सुंदरसं पूजा साहित्य खरेदी करा. मेसेजचा लोड भरपूर आहे, रिप्लायला वेळ लागेल, रिप्लाय तुम्हाला लवकर मिळणार नाही, कारण हे सणाचे दिवस आहे, ह्याच्यामध्ये आमच्याकडे कामाचा लोड जास्त असतो. रात्री एक एक दोन दोन वाजेपर्यंत आमची टीम थांबून आम्ही पॅकिंग करतोय सगळ्यांचे, तरी लोड उरकत नाहीये. त्यामुळे स्वामी मूर्ती आर्ट डॉट कॉम ही आपली ई कॉमर्स वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरून सुद्धा तुम्ही डायरेक्ट कुंचन सेवा, अगरबत्ती, अखंड दिवा, पूजा साहित्य बुकिंग करू शकता. खाली मी वेबसाईट मेन्शन केली, तुम्ही नक्की वेबसाईटवरून बुकिंग करा. धन्यवाद.